नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता मित्रांनो काय झालं आहे की बऱ्याच गोट्यांवरती शेतकऱ्यांच्या गायी हिटवर येत नाही त्या किंवा राहत नाही त्या, गाभण राहत नाही त्या. म्हणून आता डॉक्टर काय करतात की शेतकऱ्यांना सांगतात की मार्केटमध्ये आता नवीन इंजेक्शन आलेलं आहे की बहात्तर तासाच्या आत गायी हिटवर येतात. मित्रांनो मित्रांनो हा प्रयोग माझ्या गोट्यावरती ज्या टायमिंगला आपल्याला माहिती नव्हती ना त्या टायमिंगला चार ते पाच वर्षापूर्वी डॉक्टरांना केला होता. आणि मी तुम्हाला सांगतो की एकही गाई, तीन गायींना इंजेक्शन दिलं होतं. एका गाईचं इंजेक्शनाचा खर्च साडेचारशे रुपये सांगितला. तीन गायींना इंजेक्शन केलं मित्रांनो, झिरो रिझल्ट, म्हणजे गाई हिटवर अजिबात आलेल्या नाहीत मित्रांनो. त्या टायमिंगला तीन गाई, तिन्हीपैकी एकही गाई हिटवर आली नव्हती, कारण मित्रांनो माहिती नव्हती त्या टायमिंगला आपल्याला इंजेक्शनांविषयी. मित्रांनो लक्षात ठेवायचं की जर आपल्या गाईच्या गर्भाशयात किंवा पिशवीमध्ये इन्फेक्शन असेल किंवा पिशवी जर व्यवस्थित नसेल तर त्या इंजेक्शनानं गाई हिटवर येईल का? कारण मित्रांनो कसं असतं की गाई हिटवर यायची असेल ना मित्रांनो, तर गाईची पिशवी सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित पाहिजे, स्वच्छ पाहिजे, क्लीन पाहिजे. त्यानंतर गाईला व्यवस्थितपणे आहार पाहिजे, न्यूट्रिशन पाहिजे, मिनरल मिक्सचर प्रॉपर पाहिजे मित्रांनो, तर आपली गाई हिटवर येते. त्याला खुराक पण व्यवस्थित लागतं. उगाच आपली गाईच्या पिशवीत इन्फेक्शन आहे किंवा त्याला मिनरल मिक्सचरची कमतरता आहे आणि इंजेक्शन देऊन आपल्या गाई हिटवर येत नसतात मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्हाला जर कुठला डॉक्टर जर असा म्हणत असेल ना बहात्तर तासाच्या आत हिटवर येत असेल मित्रांनो, अजिबात देऊ नका. मोकळ्यात चारशे पाचशे रुपये जातात, आपलं गाई हिटवर येत नाही आणि असं वाटतं की आपण खूप मोठा खर्च आपल्या गुरांवरती करतोय. यामुळं काय होतं की लाखभर रुपयाची गाय आपण सतरा अठरा हजारात विकून टाकतोय मित्रांनो. लक्षात ठेवा, गाय जर हिटवर येत नसेल तर त्याला दोन कारणं आहेत. एक तर गाईची गर्भाशयाची पिशवी म्हणजे पिशवी व्यवस्थित नाही, पिशवी जर व्यवस्थित असेल तर गाईला न्यूट्रिशनची कमी आहे, म्हणजे आहाराची कमी आहे. ह्या दोन गोष्टी आपण फक्त लक्षात ठेवायच्यात. बाकीचं इंजेक्शन वगैरे देऊन गाई हिटवर येत नसतात मित्रांनो. कदाचित एखाद्या गाईला रिझल्ट आलेला असेल, पण मित्रांनो माझ्या गोट्यावरती तर झिरो रिझल्ट आहे. आणि मी जिथं जिथं मी बघितलं आहे ना मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ना गोटं, त्या गोट्यावरती प्रयोग केलेला आहे ना, झिरो रिझल्ट आलेला आहे, झिरो रिझल्ट. म्हणून मी सांगतोय की अशा इंजेक्शनांच्या नादी अजिबात लागू नका, कारण मोक्यात चारशे पाचशे रुपयाला आपण फाडलं जातोय मित्रांनो मोक्यात. मित्रांनो यासाठी अशा गोष्टींच्या नादी लागू नका. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.